नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत, तर त्याच्यासाठी आज आपल्याला जे आपण महिलांना माल पाठवलेला होता त्यांना घरी बसून समईवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ तयार करण्याचा, तर आज आपल्याला हा माल आलेला आहे महिलांचा. तर आज मी तुम्हाला दाखवते बघा की आज आपल्याला हा जो माल आलेला आहे तो कुठून कुठून आलेला आहे. तर आज जो हा माल आला आहे बघा, शुभांगी प्रशांत भाटकर, तर हिंगणघाट वर्धा, जे हिंगणघाट येथील ताई येते या वर्धा जिल्ह्यातील, त्यांनी आपल्याला ह्या अशा त्यांना आपण हा 1 किलोचा माल पाठवलेला होता. तर ताईंनी आपल्याला ह्या अशा समयवाती छान करून पाठवल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या समयवाती किती छान करून पाठवलेल्या त्यांनी, अगदी एकसारख्या आणि असे बंडल बांधून त्यांनी आपल्याला हे 1 किलोचे पाठवलेले आहेत. तर याचे आपण ताईंना 300 रुपये देणार आहोत. हे वर्धा जिल्ह्यातले हिंगणघाट येथील आहे. पुन्हा हे जे पार्सल आहे हे मुंबई येथील आहे, दादर पूर्व, अंजली चव्हाण या ताईंचं हे पार्सल आहे. तर ताईंनी आपल्याला हे वस्त्रमाळ तयार करून पाठवले आहेत बघा. ह्या अशा ताईंनी पॅकिंग करून पाठवले आहेत हे वस्त्रमाळ आपल्याला. हे असे या पद्धतीत ताईंनी असे एकसारखे असे वस्त्रमाळ तयार करून पाठवले आहेत. तर याचे आपण ताईंना 350 रुपये देणार आहोत याचं पेमेंट. हे 1 किलोचं पार्सल आहे ताईंचं, हे दादर पूर्वचं आहे, मुंबई. हे जे पार्सल आहे हे संभाजीनगर जिल्ह्यात आहे, मीना प्रताप वालतुळे या ताईंचं आहे, हे संभाजीनगरमधलं आहे. तर ताईंनी पण आपल्याला, मी मागं पण ताईंचं हे दाखवलं होतं, ताईंचं काम खरंच खूप अतिशय उत्कृष्ट पद्धती आहे. ताईंनी हे असं करून पाठवलेलं बघा. तर ताईंचा हा आपण ताईंना 1.5 किलो माल दिलेला होता, दुसऱ्या वेळेसचं पार्सल होतं म्हणून, तर त्यांनी पहिले 1 किलो पाठवलं होतं, तर हे अर्धा किलोचं आहे. तर हे असं करून पाठवलं बघा त्यांनी पॅकिंग मस्त. तर याच्या आपण ताईंना 350 रुपये देणार आहोत. हे संभाजीनगरचं पार्सल. हे जे पार्सल आहे ते किरण राम दळवी, वडेपुरी, लोहा, नांदेड, नांदेड जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. तर ताईंनी आपल्याला या वस्त्रमाळ, या अशा वस्त्रमाळ करून पाठवले आहेत बघा. आज सगळ्याच ताईंनी जवळजवळ वस्त्रमाळ करून पाठवले, एकच ताई अशा आहेत की त्यांनी वाती करून पाठवले आहेत, ह्या अशा पाठवलेले आहेत. तर त्याचे पण ताईंना 350 रुपये दिले जाणार आहेत. हे वडेपुरी इथलं आहे, नांदेड जिल्ह्यातलं हे पार्सल आहे. आणि हे जे आहे हे मालेगावच्या ताईंनी पार्सल पाठवलेलं आपल्याला. हे पण ताईंचं पण हे पार्सल दुसरं तिसरं पार्सल आहे. ताईंनी आपल्याकडं फुलवातीची मशीन पण आता बुक केलेली आहे, त्यांची मशीन पण आता द्यायची आपल्याला. ताईंनी पण वस्त्रमाळ बनवलेले आहेत. तर ह्या अशा वस्त्रमाळी ताईंनी बनवलेले आहेत बघा. हे अशा या पद्धतीत वस्त्र बनवलं, तर याचे ताईंना पण 350 रुपये पेमेंट दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीत ज्या आता हे जे आहे 4 ते 5 पार्सल हे आता आपल्याला हे आलेले आहेत. त्यातच या ज्या फुलवाती आहेत ह्या वर्धा येथील ताईंनी ह्या फुलवाती आपल्याला करून पाठवल्या आहेत बघा. वर्धा जिल्ह्यातील ताई आहेत या. ताईंनी अगदी उत्कृष्ट पद्धतीत वाती हे तुम्ही बघू शकतात बघा. असे कलर लावून ताईंनी वाती करून पाठवलेल्या आहेत ह्या अशा छान आणि अगदी एकसारख्या अशा फुलवाती तयार करून पाठवलेल्या आहेत. तर ताई याचे पण आपण ताईंना 300 रुपये किलो प्रमाणे पैसे देणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीत महिला खूप छान काम करतायत आणि ज्या ज्या महिलांना खरंच काम करायचं आहे तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्या तुम्ही कॉल किंवा मेसेज करून आपल्या ह्या गृहउद्योगामध्ये जॉईन होऊ शकतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहउद्योगचा त्यास. धन्यवाद.